संपूर्ण जग सुंदर आहे, फक्त तसं पाहायला हवं. प्रत्येक नातं जवळचं आहे, फक्त ते उमजायला हवं. दुःख लपवायची सवय लागली की माणूस मजबूत होतो. कोणाला आपली किंमत कळत नसेल तर नाराज होऊ नका, कारण भंगारच्या व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. मनामध्ये जिद्द अशी ठेवा की आज आपल्यावर हसणाऱ्या लोकांनी उद्या आपल्याला सलाम केला पाहिजे. वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं. वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप करावा लागतो, म्हणून वेळ आहे तोपर्यंत समजून घेत जा. माणूस एकदा निघून गेला की परत येत नसतो. काही व्यक्तींचे आयुष्यातील स्थान माळेतल्या दोऱ्याप्रमाणे असतात. त्यांचे दिसणे महत्त्वाचे नसते, पण असणे महत्त्वाचे असते. आपल्याला एकटं पाडायला सुद्धा तीच लोकं कारणीभूत असतात ज्यांना आपण कुणाचा विचार न करता जीव लावलेला असतो. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते, ती कुणालाच कधी चुकली नाही.